Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
भुसावळ शहरात नगरसेविका अरुणा सुरेश सुरवाडे यांच्या वाहनाची तोडफोड केल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. प्रभाग क्रमांक 3 मधील RPF barrack परिसरातील नगरसेविका अरुणा सुरेश सुरवाडे यांनी नागरिकांच्या सुविधेसाठी गाडी क्रमांक MH 32 Q 1620 या क्रमांकाची रुग्णवाहिका गाडी जनतेच्या सोयीसाठी घेतलेली होती. रेल्वे परिसरातील रस्त्याचे काम सुरू असल्याने ही गाडी श्री संत गाडगेबाबा विद्यालयाच्या मैदानात लावण्यात आलेली होती. अशातच काल दिनांक 17 एप्रिल रोजी रात्री 12:30 वाजेच्या सुमारास दोन अज्ञात व्यक्तींनी या रुग्णवाहिकेचे भल्या मोठ्या दगडाने काचा फोडून गाडीचे नुकसान केले. त्यामुळे परिसरात या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. गेल्या 15 वर्षांपासून सुरवाडे परिवाराने त्यांच्या सामाजिक कार्य आणि नागरिकांच्या मदतीस धावून येत असल्याने नगरसेवकाचे हे पद कायम टिकून ठेवलेले आहे. या परिवाराकडे संकटमोचन म्हणून पाहिले जाते. रात्री बेरात्री कुणीही मदतीची हाक दिली तर संपूर्ण परिवार त्यांना सहाय्य करण्यासाठी पुढे सरसावतो आणि असे निस्वार्थपणे समाजकार्य करणाऱ्या नगरसेविकेचे जनतेसाठीच उपलब्ध करून दिलेल्या रुग्णवाहिकेची तोडफोड केल्यामुळे सर्वत्र नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. या घटनेची माहिती शहर पोलीस स्टेशनला मिळताच घटनास्थळी तात्काळ पोलीस प्रशासन हजर झाले होते. CCTV कॅमेरे काही परिसरात लावण्यात आलेले असल्यावर सुद्धा ते बंद आढळल्याने पोलीस यंत्रणेला आता या आरोपीचा शोध घेण्यासाठी फारशी कसरत करावी लागणार आहे. झालेल्या घटनेबद्दल नगरसेविका अरुणा सुरेश सुरवाडे यांनी खंत व्यक्त करत कठोर कारवाईची मागणी IBN news मराठीशी बोलताना केलेली आहे. परंतु आजचा हा संपूर्ण प्रकार निवडणुकीच्या तोंडावरती घडल्याने सर्वत्र तर्कवितर्क लढवून चर्चेला मात्र उधाण आलेले दिसत आहे.
या संदर्भात तर मला हे पाहून खूप दुःख होत आहे की आज जर कोणावर असा प्रसंग आला की कोणाला अटॅक आला, कोणासोबत जर ॲक्सिडेंट झाला आणि कोणी जर आमच्या इथे गाडी मागायला आले तर फार दुःख होऊन त्यांना सांगावं लागेल की पहा आमच्यासोबत काय झालेलं आहे. आणि आम्ही तर लोकांची सेवाच करतो, पण ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे त्या लोकांनी स्वतः अशा गाड्या घ्यायला पाहिजे आणि त्यांनी लोकांची समाजसेवा करायला पाहिजे. जर त्यांच्याकडून होत नाही तर त्यांनी आत्महत्या करून घ्यायला पाहिजे. मी तर हेच म्हणणार आहे, कारण ह्या अशा घटना ज्या होतात तर ह्या लोकांचे प्राण जाण्याचे प्रसंग असतात. आज जर ही गाडी चालू असली तर कोणाच्या घरी जर काही झालं तर आम्ही लगेच ही गाडी पाठवतो. कुठे जळगावला जाणं असलं, कोणाचं पोस्टमार्टम करायचं असलं तर आम्ही न स्वार्थ न काही अशी अपेक्षा ठेवून की कोणाला रात्री बेरात्री गाडी लागते तर आम्ही लगेच, ड्रायव्हर नसला तर बाबांनो ड्रायव्हरचा बंदोबस्त करतो, थांबा थोडा वेळ, तर आम्ही लगेच गाडी पाठवतो. आज जर ही घटना झाली, जर कोणी आलं तर आम्ही त्यांना काय दाखवणार, पहा आमच्यासोबत काय झालं.
किती नुकसान झालं गाडीचं साधारण?
गाडीचं नुकसान तर आता तुम्ही स्वतःच पाहून घ्या किती झालेलं आहे. तर आज हे जे पण करणारे आहेत यांनी स्वतः मी म्हणते की आम्ही लोक जे लोकांना पाणी पोहोचवतो, ज्या गाड्यांची सुविधा पुरवतो, तर हे लोक जर नाही करू शकत, जर आम्ही करतो तर यांच्याकडे पावलं जात नाही आहे. तर हा कुकळसपणा झाला ना. आणि साहेबांनी कडक कारवाई करायला पाहिजे. रात्री बेरात्री इकडे गाड्या फिरवायला पाहिजे. जे रात्री फिरतात यांना मोकाट सोडून दिलेलं आहे.
पोलिसांची गाडी तर रात्री येत असेल ना?
पोलिसांची गाडी तर येतच असेल, याच्यात तर काही शंकाच नाही आहे. आचारसंहिता पण चालू आहे, याच्यामध्ये काही शंका नाही आहे, गाडी येतेच. पण तरीसुद्धा ह्या संदर्भात साहेबांनी कडक कारवाई केली पाहिजे अशी मी अपेक्षा ठेवते त्यांच्याकडे.